yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
अथांग उजनी धरण तीनशे पस्तीस चौरस किलोमीटर क्षेत्रावर पसरले पाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur सह अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यातील अनेक गावांची तहान भागवणाऱ्या तसेच शेतकऱ्यांची वरदायिनी असलेल्या उजनी धरणातील पाणीसाठा शंभर टक्क्यांकडे वाटचाल करत आहे. आज सकाळी सहाच्या आकडेवारीनुसार उजनी धरणात अठ्ठ्याण्णव पूर्णांक सेहेचाळीस टक्के म्हणजेच एकशे सोळा पूर्णांक चाळीस टीएमसी एवढा पाणीसाठा झाला आहे. उजनी धरणाची पाणी साठवण क्षमता एकशे अठरा टीएमसी इतकी आहे. यंदाच्या वर्षी पावसाळा लवकर सुरू झाल्यामुळे पूरपरिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून जून महिन्यापासून सुमारे पन्नास टीएमसी एवढे प्रचंड पाणी भीमा नदीतून सोडून देण्यात आले. आता दौंडमधून अवघ्या चार हजार क्युसेक पाण्याची आवक असल्यामुळे भीमा नदीतून सोडण्यात येणारे पाणी बंद करण्यात आले आहे. सध्या उजनीच्या डाव्या कालव्यातून तसेच दहिगाव उपसा सिंचन योजना आणि बोगद्यातून पाणी सोडणे सुरू आहे. वीज निर्मिती केंद्र देखील बंद करण्यात आले आहे. सध्याचा विचार करता तब्बल तीनशे पस्तीस चौरस किलोमीटर एवढ्या प्रचंड क्षेत्रावर उजनीचे पाणी अथांगपणे पसरले आहे. Solapur शहराचे एकूण क्षेत्रफळ एकशे ऐंशी चौरस किलोमीटर आहे. म्हणजेच उजनी धरणातील पाणी सध्या Solapur शहराच्या एकूण क्षेत्राच्या दुप्पट क्षेत्रावर पसरल्याचे दिसून येते. अथांग उजनी धरण श्रावण महिन्यात पर्यटकांना खुणावू लागले आहे, हे विशेष. Solapur शहरातील चौपाडसह अनेक भागात मुख्य रस्त्यावरून वाहत आहे ड्रेनेजचे पाणी. महापालिकेची यंत्रणा ठरत आहे कुचकामी, नागरिक हैराण. अनधिकृत आणि मनमानी पद्धतीने बांधलेल्या सोलापुरातील पनाश अपार्टमेंट संदर्भात Solapur महापालिकेकडून संथगतीने कारवाई. दोन कोटींच्या चेक बाउन्स प्रकरणी आयुक्तांनी तीन दिवसात अहवाल द्या म्हणून सांगितले. याला महिना उलटला तरीही अहवाल येईना. Solapur शहराजवळील बाळे येथील आदिला नदीचा प्रवाह बदलून तिथे करण्यात आले अतिक्रमण. महापालिका आयुक्तांनी चौकशी करून अहवाल सादर करण्याचा दिला आदेश. Solapur बाजार समितीमध्ये सुमारे बारा हजार क्रेट डाळिंबांची झाली आवक. सुमारे तीनशे रुपयांपर्यंत मिळत आहे उच्चांकी भाव. आगामी होणाऱ्या Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी सव्वीस प्रभागांचा आराखडा उद्या पुणे विभागीय आयुक्त कार्यालयाकडे सादर केला जाणार.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero. Lords Ply laminates सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dorby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट.
मार्कंडेय रथोत्सवाच्या निमित्ताने कुचन हायस्कूलच्या सव्वा एकर जागेत एकशे साठ फुटांची मार्कंडेय महामुनींची चित्रकृती साकारण्यात येणार. गिनीज बुकमध्ये नोंद करण्याचा प्रयत्न. Solapur शहरातील मुरारजी पेठमध्ये असलेल्या राघवेंद्र स्वामी मठात शनिवारी आणि रविवारी होणार विविध धार्मिक कार्यक्रम तसेच भरतनाट्यम हा कार्यक्रम. Solapur शहरातील कुरुहीन शेट्टी समाजाचे कुलदैवत असलेल्या नीलकंठेश्वर रथोत्सवाची आज निघणार मिरवणूक. Solapur तुळजापूर रोडवर असलेल्या हिप्परगा तलावात साठले ऐंशी टक्के इतके पाणी. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून Solapur जिल्ह्यातील सातशे चौसष्ट रुग्णांच्या उपचारासाठी मिळाले सहा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये. माढा तालुक्यातील घोटी गावात बिबट्या सदृश्य प्राण्याचा हल्ला, नऊ शेळ्या ठार, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. तुळजाभवानी मंदिरातील सिंह गाभाऱ्याच्या छताला प्लास्टर करण्याचे काम सुरू. वीस ऑगस्टपर्यंत तुळजाभवानी मातेचे धर्मदर्शन राहणार बंद. पुणे विभागातील सातारा, सांगली, कोल्हापूर, Solapur या विभागातील जिल्हाधिकारी तसेच महापालिका आयुक्तांची आज स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विभागीय आयुक्त घेणार बैठक. विमानाच्या इंजिनला पक्षाची धडक, पुणे विमानतळावरील मोठी दुर्घटना टळली.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur. लोकांच्या आग्रहास्तव योजनेला देण्यात आली मुदतवाढ. ब्रह्मसुमित्रा पतसंस्थेत आकर्षक अशा ठेव योजना. तीनशे पासष्ट दिवसांसाठी एक लाख रुपये गुंतवा व मुदती अंती एक लाख दहा हजार पाचशे सोळा रुपये मिळवा. एक लाख रुपये गुंतवा व एकशे ऐंशी दिवसांनी एक लाख पाच हजार चोपन्न रुपये मिळवा. एक वर्षासाठी एक लाख रुपये गुंतवा व दरमहा आठशे सव्वीस रुपये मिळवा. मर्यादित कालावधीसाठी सभासद होणे आवश्यक. नोंदणीकृत कार्यालय सात अ नाथ रेसिडेन्सी, मुरारजी पेठ, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच बारा शून्य दोन अठ्याहत्तर.
हिंजवडी I T परिसरात मॉक ड्रिल. दहशतवादी हल्ल्यांना सामोरे जाण्यासाठी सुरक्षा यंत्रणांचा समन्वय, तत्परता आणि प्रतिसाद क्षमता तपासणे हा या मॉक ड्रिलचा मुख्य उद्देश. शिंदेंच्या आमदारांची मस्ती जिरवायची आहे, विजयकुमार गावित यांचं वक्तव्य. गावितांच्या विधानामुळे भाजप आणि शिंदे यांच्या सेनेतील वाद विकोपाला. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे पंतप्रधान नरेंद्र मोदींची घेणार भेट. कृषीमंत्री म्हणाले, Maharashtra तील शेतकऱ्यांसाठी जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न करणार. बँकॉकहून पुण्यात विमानाने आलेल्या प्रवाशाकडून एकशे चव्वेचाळीस ग्रॅम गांजा पुणे सीमाशुल्क विभागाकडून जप्त. लाडकी बहीण योजनेचा राज्यभरात चौदा हजार पुरुषांनी घेतला लाभ. या प्रत्येक लाभार्थ्याकडून होणार सोळा हजार पाचशे रुपयांची वसुली.
Kia. Movement that inspires.
दिव्यांग खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध व्हावे यासाठी खेलोत्सव पॅरा एडिशन दोन हजार पंचवीस या स्पर्धांचे पुण्यात आयोजन. अतिवृष्टीमुळे उत्तराखंडमधील उत्तरकाशी जिल्ह्यात Maharashtra तील अडकलेले सर्वच्या सर्व एकावन्न पर्यटक आहेत सुरक्षित. Solapur आतील चौघांचा समावेश. आज आणि उद्या दिल्लीमध्ये घडणार Maharashtra च्या राजकारणावर मोठ्या घडामोडी. एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे दिल्लीत, तर राहुल गांधींकडे एनडीएच्या आघाडी पक्षातील प्रमुखांचे होणार स्नेहभोजन.
भारत दोनशे पस्तीस देशांना करतो विविध वस्तूंची निर्यात, तर एकशे चाळीस देशांकडून करतो विविध वस्तूंची आयात. ट्रम्पने भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लादल्याने शेअर बाजारावर झाला मोठा परिणाम. तसेच सोन्याने पार केला एक लाख चार हजारांच्या वरचा टप्पा.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.